पवारसाहेब हे सोमवारी या चिपळूणमध्ये सभा घेणार आहेत. शेतकरी, कामगार, मजूर किंवा इतर मच्छीमार यांच्याशी ते संवाद साधणार आहेत. त्यासाठी त्यांची सोमवारी सकाळी 11 वाजता सावरकर उद्यान जे आहे आपले तिथे जाहीर सभा होणार आहे. आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत.
फक्त राष्ट्रवादी
बघा, निवडणूक आहे ती महाविकास आघाडीच्याच वतीने लढणार जाणार आहे. त्याच्यामुळे जरी आमच्यासाठी आले किंवा उद्या दुसऱ्या पक्षाचे आले जरी, उद्धव साहेब ज्या वेळेला आलेले त्यावेळेस देखील तुम्ही पाहिले असेल आमच्या पक्षाचे लोक त्यांच्या व्यासपीठावर होते. त्याच्यामुळे पवार साहेब आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणी आमचा पूर्वी आमदार आहे, तेथील लोकांशी संपर्क साधण्यासाठी पवार साहेब इथे येणार आहेत.
नाही, मुळात मला विचारायचं आहे की महाविकास आघाडी म्हणून तुम्ही लढणार आहात.
हा, महाविकास आघाडी.
तुम्ही म्हणताय जिल्ह्यात आम्ही तयारी केलेली आहे, सुरू केलेली आहे. ते आता चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी येत आहेत की संपूर्ण जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीतल्या काही इतर जागांच्या पक्षांच्या म्हणजे तुमच्या मित्र पक्षांच्या जागांसाठी सुद्धा ते येणार?
पवार साहेब इथे आल्यानंतर आम्ही मित्रपक्षांच्या नेत्यांना सुद्धा व्यासपीठावर बोलवणार आहेत आणि ते जे भूमिका मांडणार ती महाविकास आघाडीचीच भूमिका आहे. पण आम्ही त्यांना खास हा मतदारसंघातल्या लोकांनी आग्रह धरला की जो संभ्रम निर्माण होतोय की आम्ही तिकडे गेलो तरीसुद्धा साहेबांचा आशीर्वाद आम्हालाच आहे, असा प्रकार काही लोक करतात, ते निरसन व्हावं या हेतूने. आणि पवार साहेब बरीच वर्षे इकडे आले नाहीत. मला वाटतं 2018 साली त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती, कुठे ते सावर्ड्यामध्ये, म्हणजे त्याच्यानंतर आलेले मला लक्षात नाही त्याचे किंवा हा आले होते. पण आता हे म्हणजे 5 वर्षात तरी हे 19च्या विधानसभेनंतर आलेले नाहीत इकडे, त्याच्यामुळे कदाचित आवश्यकता लागली नसेल. पण आज पक्षाच्या इथल्या कार्यकर्त्यांना वगैरे असं म्हणणं आहे, इथल्या चिपळूण संगमेश्वरमधल्या लोकांशी खास संवाद साधण्यासाठी तुम्ही या. त्यानिमित्ताने आता आम्ही सगळ्या जिल्ह्यातल्या, आता आमचे कुमार शेट्टी आहेत नेते, ज्येष्ठ नेते आहेत, रत्नागिरीहून खास आलेत, संपूर्ण जिल्ह्यातले लोक इकडे आलेत, ते येतील. परंतु ही जी सभा असेल किंवा याच्यामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातीलच लोकांना आम्ही बोलवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आमच्यात कुठेही महाविकास आघाडीमध्ये असा काही वादविवाद असा काही नाही.
सभा फक्त राष्ट्रवादी आहे की कसं?
राष्ट्रवादी ही सभा फक्त राष्ट्रवादीची आहे. राष्ट्रवादी म्हणजे महाविकास आघाडीतला एक पक्ष आहे, त्याच्यामुळं
नेत्यांना बोलवलं जाणार.
आम्ही त्या नेत्यांना बोलवणार सगळ्या इतर.
त्यांचे जिल्हा प्रमुख आहे.
यावेळी उमेदवारी जाहीर करणार का चिपळूण संमेश्वरची?
नाही, जिव्हाळा आमच्या हातात नाही ना उमेदवारी जाहीर करणं.
नाही, पण एक लक्षात घ्या, जानेवारीमध्ये जेव्हा प्रशांत यादवांचा पक्षप्रवेश झाला त्यावेळेला प्रांताध्यक्ष जयंत पाटलांनी त्या पद्धतीची सुरुवात केली होती आणि तसं काम करायला लागण्याची सूचना घेतली.
हा हा बरोबर.
त्यावेळेला आघाडीचा पुढचा आमचा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं,
उमेदवार म्हणून त्यांनी पहिल्याच दिवशी जाहीर केले की आम्ही
जाहीर केलं होतं.
हां,
अजून काय वेगळं तशा पद्धतीचं काय आहे?
राष्ट्रवादीचे उमेदवार असतील.
बघा, ज्या वेळेला त्यांनी जाहीर केलं त्या प्रक्रियेत मी स्वतः सहभागी होतो. ती सभा जी घेतली त्या सभेला पवारसाहेब होते, जयंत पाटील साहेब होते, इकडची सगळी लोकं आली होती आणि त्यावेळेला प्रशांत यादव यांचा प्रवेश केला. आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उमेदवार आमचे प्रशांत यादव आहेत. पण मी हे सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही काय आता जाहीर कराल याने उमेदवार असं नाही, आम्हाला महाविकास आघाडीकडून ही जागा वाट्याला आल्यानंतरच त्या उमेदवाराची घोषणा केली जाईल. आता आम्ही कुणाला कुठेच अधिकार दिलेला नाही. आमच्या पक्षाचे काही उमेदवार आम्ही फिक्स केलेले आहेत, शिवसेनेने त्यांचे उमेदवार फिक्स केलेले आहेत. परंतु असं सुद्धा असू शकते ना, शिवसेना उद्धव बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, उद्धव ठाकरे साहेबांची, त्यांच्यातले सुद्धा काही इच्छुक असू शकतात, इथे काँग्रेसचे इच्छुक असू शकतात. जिथे आमचे आमदार आहेत, त्यांचे आमदार आहेत, तिथे आमच्या इकडे सुद्धा दापोलीमधून काही लोकांनी फॉर्म भरलेत, आमच्या प्रदेशला रत्नागिरीतून काही लोकांनी फॉर्म भरलेत. त्याच्यामुळे ज्या वेळेस महाविकास आघाडीची बैठक होईल त्यावेळेला आमच्या पक्षामध्ये दुसरा फॉर्म किंवा इथे कोणी इच्छुक वगैरे कोणी नाही. आम्ही चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातल्या देखील सगळ्या नेत्यांनी मिळून या मतदारसंघासाठी एकच नाव आम्ही इच्छा व्यक्त केली.
नाही, मग तुम्ही असं का नाही सांगत की जरी कुणी मागितलं तरी ह्या जागेवर आमचा हक्क आहे, आम्ही ते सोडणार नाही.
ते बोलतील ना सर,
नाही, असं सोडणार नाही आम्ही कसं.
नाही, असं नव्हे, तुमची हक्काची जागा आहे.
ऐका
नाही,
नाही, असं आहे ना की तुम्ही 40 त्यांचे गेलेत, शिवसेनेचे 40 आमचे गेलेत, पण तुम्हाला कुठेतरी 2-3 असे दिसतील त्यांनी तिकडे म्हणजे असताना सुद्धा घेतले नाहीत. कधी मुंबईत काँग्रेस अदलाबदली करते, शिवसेना काँग्रेस. पण हा शेवटी असा आहे ना, पक्षश्रेष्ठींचा अधिकार आहे. जोपर्यंत आमचे नेते पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुलजी असतील, हे सगळे बसून निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करणार आहेत. पण आता कमीत कमी तुमच्यासारखे पत्रकार आहेत इथे सगळे ज्येष्ठ दिसतात इकडे, त्यांनी समजून जायला पाहिजे या गोष्टी. काही आम्ही तोंडाने कशाला सांगायला पाहिजे ना.
तुम्ही सगळं बॅलन्सिंग करून सांगताय, परंतु काही दिवसापूर्वी माजी खासदार विनायक राऊत इथं आले होते आणि त्यांनी त्या दिवशी पत्रकार परिषदेत सांगितलं की शिवसेनेचा इथला आमचाही हक्क आहे, आमचा दावा या मतदारसंघावर आहे.
मग सांग, त्याने सांगितलं, मी अगोदर सांगितलं ना, सगळे आम्ही सुद्धा मागतोय काही, आम्ही सुद्धा बोलतोय, दापोली आम्ही मागतोय, रत्नागिरी
नाही, तुम्ही जे
नाही, ते जसे
मागतोय.
आता सांगितलं ते अजून जागा वाटप झालेलं नाही.
आम्ही काय म्हणतो की ते जसे ठाम सांगताय तसं तुम्ही त्यांच्याकडे माग.
तर एक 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 लक्षात घ्या, 5 सीट ज्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत त्यापैकी ज्या सिटिंग आहेत त्यातल्या 4 सेनेच्या आहेत आणि 1 राष्ट्रवादी.
बघा.
त्यामुळे जिल्ह्यामध्ये फक्त एकच राष्ट्रवादीची सीट असल्यामुळे आम्ही आग्रही आहोत की ती आम्हाला मिळायला पाहिजे.
हा, म्हणजे.
बरोबर राजकीय उत्तर दिलं नाही,
समजलं? आणि त्यामुळं सिस्टीमवर अंतिम निर्णय ठेवला आहे आम्ही. उद्या जर सिस्टीमला वाटलं की नाही ते आम्हाला दुसऱ्याला द्यायचं आहे, आम्ही त्याचं काम करू.
बरोबर उत्तर दिलं राजकीय.
काय राजकीय.